नमस्कार मंडळी, सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. तर आज आम्ही बनवले बटाट्याचे वेफर्स. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेफर्स ऑलरेडी झाले आहे, कारण मी त्याचा व्हिडिओ शूट करायला विसरून गेलो. नंतर वेफर्स करून झाल्यानंतर हे इथे वाळत घातलेले आहे साडीवर. तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती छान एकदम पातळ असे वेफर्स तयार झालेले आहे. आम्ही ओले ओले पण तळून बघितले, खूप टेस्टी लागतात. जसे की आपल्याला बाहेर पॅकेटमध्ये भेटतात, आपण जर ओले तळले तर ते तसेच सेम टू सेम तसेच टेस्टला लागतात. तर खूप छान होतं, बट मी व्हिडिओ शूट नाही करू शकलो उन्हामुळे. सो हा एक व्हिडिओ आहे त्यातला, खूप छान आहे. मी नंतर एक परत व्हिडिओ टाकेल की कसं बनवले, त्याचा एक व्हिडिओ आपण बनवूया टाकून चॅनलवर. सो तो पण तुम्ही नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलला असेच व्हिडिओ ब्लॉग्स येत असतील आणि तुमच्या सर्व सपोर्टसाठीच खूप खूप धन्यवाद. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care मित्रांनो.